श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, श्रीमंत कोणाला व्हायला आवडत नाही. प्रत्येकाला असं इच्छा असते की आपण श्रीमंत असावं, आपल्यालाही सुख समाधान भोगता यावं, आपल्या मागची गरिबी नष्ट व्हावी, देवानं आपल्याला श्रीमंत बनवावं. श्रीमंत आणि गरीब हे प्रारब्धाचे भोग असतात. ज्याप्रमाणे आपलं प्रारब्ध असतं त्याप्रमाणे देव आपल्याला ते भोग भोगायला देतात. परंतु मित्रांनो, असे काही संकेत मिळतात की त्याच्यावरून लक्ष्मी माता आपल्या घरात नक्की वास्तव्य करणार असते. तर मग श्रीमंती येण्याआधी असे काही दैवी संकेत मिळतात, ते संकेत तुम्ही <clears throat> नक्की ओळखायला शिकायचे. समृद्धी येण्यापूर्वी असे काही संकेत दिसतात. वास्तुशास्त्राच्या म्हणण्यानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीची बरसात होणार असेल, म्हणजेच तो श्रीमंत होणार असेल, तर निसर्ग असे काही खास संकेत देत असतात. समृद्धीच्या आगमनाच्या आधी मिळू लागतात असे काही शुभ संकेत. या शुभ संकेतांना कधीही इग्नोर करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट देणार आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणतात. ज्या कोणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या परीने जे जे विविध उपाय करत राहतात. अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत हे नक्की मिळतात. तर मग ते कोणते शुभ संकेत आहेत ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की या चॅनलवर पाहायला मिळतील. स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, पाहूया असे काही खास संकेत. हाताला खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आहेत, आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. शंखध्वनी ऐकू येणे. मित्रांनो, सकाळी उठतात जर शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानले जाते. हे संकेत दर्शवतात की आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच मित्रांनो, जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते.
काळ्या मुंग्या. जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्या खाद्यपदार्थावर तुटून पडण्यास सुरुवात केली तर समजून घ्या की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये झाले आहे. हे घरात येणाऱ्या पैशाचे संकेत देखील असू शकते. गायीचे हंबरणे. मित्रांनो, जर एखादी गाय सकाळी आपल्या दारात येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मानला पाहिजे आणि चपाती किंवा पालक खायला देऊन गायीला पाठवावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठावत आहे. तुळस बहरणे. मित्रांनो, जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन बहरली असेल तर असे मानावे आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. नारळ. सकाळी उठताच जर पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा की माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. पैसे सापडणे. मित्रांनो, जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याच्या आगमनाचे संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे संकेत आहेत. झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतूट संबंध आहे. अशा परिस्थितीत जर आपण सकाळी एखाद्याला झाडू मारताना पाहिले तर आपण लवकरच श्रीमंत व्हाल. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत 5 दिवस कोणीही झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता आपली सर्व दुःख दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. मांजरीच्या पिल्लांना जन्म. हे देखील एक शुभ संकेत आहे. जर मांजर आपल्या घरात पिल्लांना जन्म देत असेल तर तो एक शुभ संकेत मानावा. दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडणे देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचा एक संकेत आहे. पाल दिसणे. मित्रांनो, घरात अचानक एकाच ठिकाणी 3 पाली दिसल्या तर ते खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहे. असेही म्हटलं जातं की जर पाल एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घराच्या प्रगतीचे संकेत आहेत. दीपावलीतील तुळशीमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. सकाळी सकाळी ऊस पाहणे देखील शुभ मानले जाते. जर आपण सकाळी सकाळी आपल्या सभोवताली अचानक ऊस पाहिला तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस नक्की येणार आहे. माता लक्ष्मीचे वाहन घुबड बराच काळापासून आपल्या घराबाहेर दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुलं पाहणे हे संपत्तीचे <clears throat> संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे ही प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही कुठेतरी कामावर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील. मित्रांनो, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर उघडण्यास सुरुवात होते. आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात. शास्त्रवचनांमध्ये असेही म्हटलं जातं की जर तुमची झोप पहाटे 3 ते 5 या दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यापासून दूर जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सुरू होते. मित्रांनो, जर आपण स्वप्नात एखादा पोपट पाहिला तर आपण त्या शुभ संकेत मानावा. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे. आपल्याला कुठून तरी पैसे नक्की मिळणार आहेत. आपण स्वप्नात कधी झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी, पाल पाहिली तर समजा आपण धनवान होण्याचे स्वप्न लवकर पूर्ण होईल. शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसणे देखील शुभ मानलं जातं. अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते ठेवावे. यामुळे धनात वाढ नक्की होते. मित्रांनो, घराच्या छतावर कोकिळेचे बोलणे देखील एक शुभ संकेत आहे. जर असं झालं तर आपल्या धनात वाढ ही नक्की होणार. जर मित्रांनो आपल्याला स्वप्नामध्ये फळांनी भरलेलं वृक्ष दिसला तर ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते. फळ आणि फुले आनंदाचे प्रतीक मानले जातात. फळांनी भरलेल्या झाडास आनंदाच्या आगमनाची लक्षणे मानली जाते. मित्रांनो, स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शुभ मानलं जातं. मुंगूस हे विष्णूचं प्रतीक आहे. धार्मिक शास्त्रवचनानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणं म्हणजे आपली आर्थिक बाजू बळकट होणं. मित्रांनो, हे काही संकेत दर्शवतात की माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की लाभणार आहे. ही सर्व माहिती जनहितात लक्षात ठेवणे दिली जाते. ज्योतिष धर्माचे उपाय आणि संकेतांना आपल्या आस्था आणि विश्वासावर पडताळून पाहावे. व्हिडिओचा उद्देश फक्त आपल्याला अधिक चांगला सल्ला देणे हा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.